नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पाण्याचा थेंब एकही न घालता तयार केलेला आपला चटपटीत असा कोळंबी मसाला. तर चला लगेचच आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ही कोळंबी घेतलेली आहे, अगदी फ्रेश कोळंबी घेतलेली आहे आणि खूप साईज पण मोठी घेतलेली आहे. इथे बघू शकता अगदी फुल साईज आहे आणि छान अशी एकदम फ्रेश आपली कोळंबी घेतलेली आहे. तर चला मी तुम्हाला साफ कशी करायची ते दाखवते. तर इथे ही कोळंबी आहे आणि हे जे त्याचं डोकं आहे ते मी सगळ्यात पहिलं तुम्हाला दाखवते साफ करायचं. तर हे टरफल असं आपण वेगळं करून घेऊया, कारण ह्या कोळंबीचा जो मानेचा भाग असतो त्याचंसुद्धा सेपरेट मस्त असं कालवण होतं. पण मी आज आपल्या सुका मसाला करणार आहे, त्यामध्ये मी ही अख्खीच कोळंबी घेणार आहे, त्यामुळे मी या पद्धतीनेही साफ करून घेते आणि वायासुद्धा ते जात नाही. तर बघा या पद्धतीने जर तुम्ही साफ केलात तर अगदी सहज सोपी साफ होते आणि आपला एकही रुपया वाया जात नाही. पूर्णच्या पूर्ण अख्खी कोळंबी आपल्याला खायला मिळते. तर इथे बघू शकता अगदी सहज येते, अगदी तो शेपटीकडचा भाग देखील पूर्णच्या पूर्ण आलेला आहे. तर इथे मी ही दाखवल्याप्रमाणे तुम्ही नक्की साफ करून बघा घरी कधी कोळंबी आणलात तर. तर इथे बघू शकता मी ही या पद्धतीने साफ करून घेतलेली आहे, अगदी पूर्ण घाण काढता येते. आणि इथे बघू शकता पूर्ण कोळंबी तुम्हाला दिसते. तर आता अजून एक तुम्हाला मी याच सेम पद्धतीने कोळंबी साफ करून दाखवणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हीसुद्धा अगदी ज्यांना येत नसेल ते अगदी सहज साफ करू शकतील. बाजारात एक्स्ट्रा पैसे देण्याची काहीच गरज नाही, कारण साफ करण्यासाठी मासेवाले आपल्याकडून एक्स्ट्रा पैसे घेतात, तर काही गरज नाही. इथे बघू शकता अगदी सहज साफ होतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करा, अगदी सोपं जाईल. तर चला इथे ही माझी सगळी कोळंबी साफ करून झालेली आहे आणि स्वच्छ स्वच्छ धुवून देखील मी ती घेतलेली आहे. तर आता मी हे आपल्या कोळंबी मसाल्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट, मिरची आणि कोथिंबीर. तर चला, आणि हे आपले मसाले आहेत. हा घरगुती लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, हळद आहे आणि मीठ. तर आता मी गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं होतं. आता आपलं पातेलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालणार आहे मी तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये घातलेलं आहे मी कांदा आणि मिरची.
तर कांदा आणि मिरची आपण छान अशी तळून घ्यायची आहे इथे दाखवल्याप्रमाणे, म्हणजेच काय तर लाल करून घ्यायची आहे, जे अगदी ब्राउनिश कलर येईपर्यंत. तर इथे बघू शकता मस्त असा आपला कांदा ब्राऊन कलरचा झालेला आहे. तर आता आपण त्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो आणि टोमॅटो देखील छान आपण मऊ होईपर्यंत तो फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे हा टोमॅटो देखील बहुतेक लालसर होत आलेला आहे. तर आता त्यावर मी घातलेली आहे आलं लसूण पेस्ट आणि आलं लसूण पेस्ट देखील 1-2 मिनटं आपण छान अशी परतून घेऊया. तर इथे आलं लसूण पेस्ट देखील आपली परतून झालेली आहे. तर आता त्यामध्ये आपण घालायचे आहेत सगळे घेतलेले आपले जे मसाले ते. तर इथे मसाले माझे घालून झालेले आहेत. आता ते देखील आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. पण त्याआधी आपल्या ज्या तळाला पातेल्याच्या चिकटू नये किंवा करपट वास येऊ नये यासाठी मी थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे जेणेकरून आपला मसाला पातेल्यापासून वेगळा होईल. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी घातल्यानंतर मसाला आणि पातेलं असं सुटलेलं आहे मसाला आपला पातेल्यापासून. तर आता त्यामध्ये आपण घालूया कोळंबी आणि कोळंबी देखील आपण पूर्ण मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे, म्हणजे छान आपल्या कोळंबीला तो मसाला पूर्ण लागला पाहिजे या पद्धतीने. म्हणजे आपण पाण्याचा एकही थेंब न घालता ही कोळंबी वाफेमध्येच शिजवायची आहे. तर इथे मी हे आता झाकण ठेवणार आहे आणि झाकणावर मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि हे असंच वाफेवर आपण ती कोळंबी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अगदी पाणी न घालता आतमध्ये छान आपली कोळंबी ही शिजलेली आहे. इथे बघू शकता. आता वरून आपण कोथिंबीर घालून पुन्हा एकदा आपण असंच एक 5 मिनिटासाठी अजून एकदा शिजवून घेऊया, छान अशी वाफ काढून घेऊया. तर आता इथे बघू शकता छान अशी आपली कोळंबी शिजलेली आहे, मस्त कलर देखील आलेला आहे. इथे बघू शकता अगदी परफेक्ट कलर आलेला आहे आणि कोळंबी अगदी आतपर्यंत छान शिजलेली देखील आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा. तर आता मी गॅस बंद करते आणि एका सर्विंग ड्रेसमध्ये बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर इथेही बघू शकता खूप असा मस्त कोळंबी मसाला आपला झालेला आहे. तर नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी माझी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.